नमस्कार. आता ऐश्वर्या आणि सारंगने दागिने चोरलेले आहेत हे सगळ्यांना समजलेलं असतं. आता तिथे गावकरी देखील येतात आणि गावकरी ऋषिकेशला विचारतात, दादा दागिने सापडले का? ऋषिकेश म्हणतो, हो सापडले. तेव्हा गावकरी म्हणतात, कोण होतं चोर, कोणी चोरले होते? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, कोणी नाही, आमच्या घरातलेच चोर होते. ते ऐकून गावकऱ्यांना मोठा धक्काच बसतो. गावकरी म्हणतात, तुमच्या घरातले चोर होते? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो. गावकरी विचारतात, कोण दादा, कोणी चोरलं होतं? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, सारंग आणि ऐश्वर्या. ते ऐकून गावकऱ्यांना धक्का बसतो. गावकरी म्हणतात, म्हणजे आता त्यांनी चोरी करायचा धंदा चालू केला की काय? ते ऐकून ऋषिकेशला धक्का बसतो. गावकरी म्हणतात, या चोरांना दोघांनाही आता आम्ही सोडणार नाही. असं म्हणून गावकरी आणि गावातल्या काही बायका या रणदिव्यांच्या घरी येतात आणि जोरजोरात मोर्चे लावत असतात. ते म्हणत असतात, सारंग ऐश्वर्या हाय हाय, सारंग ऐश्वर्या हाय हाय. आता मात्र सर्वजण बाहेर येतात आणि बघतात तर काय, त्यांना धक्काच बसतो. कार सारंग ऐश्वर्याच्या नावाच्या पाट्या असतात आणि चोर चोर असं लिहिलं असतं. चोरांना शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे असे गावकरी ओरडत असतात. आता सुमित्रा नाना यांना मोठा धक्काच बसतो. सारंग ऐश्वर्या पुढे येतात आणि म्हणतात, ए काय चाललंय तुमचं, शांत बसा. आता काही बायका आणि पुरुष पुढे येतात. बायका ऐश्वर्याच्या आणि पुरुष सारंगच्या तोंडाला काळं फासतात आणि म्हणतात की तुम्ही चोर सुद्धा आहात हे आम्हाला माहीत नव्हतं. आता गावातल्या सगळ्या लोकांना कळलं आहे तुम्ही चोर आहात, चोरी केली आहे, रणदिव्यांच्या स्वतःच्याच घरात चोरी केली आहे, घरात मोठा डल्ला मारला आहात, ऐंशी लाखाचे दागिने तुम्ही लंपास केले. आता सगळेच गावकरी घाबरले आहेत. जर अशी गावात परत कोणत्या घरात तुम्ही चोरी केली तर वाट लागेल, म्हणून आत्ताच्या आत्ता यांना शिक्षा झाली पाहिजे. सारंग ऐश्वर्या या चोरांना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे असे गावकरी परत ओरडायला लागतात. आता जानकी ऋषिकेश धावत तिथे येतात. आता तिथे सगळं तणावाचं वातावरण असतं. आता पोलिसांना बोलावण्यासाठी एक माणूस फोन करतो तेव्हा लगेच जानकी म्हणते, थांबा थांबा, तुम्ही असं करू नका, तुम्ही कायदा हातात घेऊ नका. अहो ही आमच्या घरातलीच माणसं आहेत. आता घरातल्यांनी चोरी केली म्हणून आता आम्ही त्यांना पोलिसात द्यायचं का? आता तुम्ही नका काळजी करू, हे दोघं तुमच्याकडे चोरी करायला नाही येणार. आता ऐश्वर्या आणि सारंगला धक्काच बसतो. जानकी म्हणते, आता दागिने सापडले आहेत ना, मग द्या विषय सोडून. ऋषिकेश सुद्धा म्हणतो, दागिने सापडले आहेत, विषय सोडून द्या, तुम्ही यात पडू नका. तेव्हा आता गावकरी म्हणतात, ठीक आहे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी तुम्ही बोलताय ना म्हणून आम्ही शांत बसतो, नाहीतर आम्ही आता यांना पोलिसात फरफटत दिलं असतं. असे चोर आमच्या गावात नको आहेत, असे चोरटी लोकं आम्ही आमच्या गावात ठेवणारच नाही. आता मात्र सारंग आणि ऐश्वर्याला मोठा धक्काच बसलेला असतो. सारंग ऐश्वर्या घाबरलेले असतात. तशीच दोघंही काळी तोंड घेऊन घरात जातात. घरात गेल्यावर सुमित्रा म्हणते, काय गरज होती चोरी करायची, कसं आता कसं फिरणार, प्रत्येक लोक म्हणणार हा बघ चोर आला, ही बघ त्या चोराची बायको.
हा बघ चोराचा नवरा असं म्हणणार. दोघांनाही आता नावं ठेवणार अक्क गाव. चोर म्हणून गावात प्रसिद्ध झालात तुम्ही आता. काय काय इमेज राहिली तुमची? लाज नाही वाटली तुम्हाला स्वतःच्याच घरात चोरी करायला? आता सारंग ऐश्वर्याला खूप मोठा पश्चाताप झालेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.